प्राचीन काळापासून आपल्या कोल्हापूरला एक ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. पण कोल्हापूर जिल्ह्यातील एक असं गाव आहे ज्या गावात प्राचीन वैभव आणि फार मोठ्या इतिहास दडला आहे. कोल्हापुराच्या शिलाहार राजभाषाची उपराजधानी आणि लष्करी तळ म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या कसबा बीड येथे सोन्याचा पाऊस पडतो अशी आख्यायिका आजही अनेक शतकापासून प्रचलित आहे. आजही या गावातील लोकांनी यांच्यातील अनमोल ठेवा जपून ठेवला आहे. चला तर मग जाणून घेऊ या ऐतिहासिक गावाबद्दल. नमस्कार, मी प्रतीक पाठक आणि तुम्ही पाहताय बोलका पोपट. कोल्हापूर पासून बारा किलोमीटर अंतरावर कसबा बीड हे गाव आहे. ऊसाच्या दृष्टीने सरळ आणि समृद्ध अशी या गावाची ओळख पण आहे. पण या गावामध्ये तब्बल एक हजार वर्षापूर्वीचा वैभवशाली इतिहास दडला आहे. साधारण अकराशे वर्षापूर्वी हे गाव भोज राज्याच्या शिलाहार राज्याची राजधानी होतं आणि त्यावेळीचे वाडी, मंदिरे, शिलालेख, विरगळ्या हे देखील होत्या. त्याचं आजही इथे अस्तित्व आहे. आणि विशेष म्हणजे त्या काळापासून सोन्याच्या मुद्रा आजही इथे लोकांना शेतात काम करत असताना किंवा घराच्या छतावर देखील सापडतात. अशाच एक बनाबाई यादव म्हणून एक महिला शेतीकडे निघाल्या असताना प्रकाश टिबिले यांच्या घराजवळ रस्त्याला लागूनच डाव्या बाजूला त्यांना त्रिशूळ छाप सुवर्ण मुद्रा सापडली. स्थानिक भाषेत या सुवर्ण मुद्रांना बेडा असे संबोधले जाते. बनाबाई यांना सापडलेला बेडा सहा मिमीचा असून त्यावर अंकल सुस्पष्ट व त्रिशूळ छाप टिंबाचे आकार आढळतात. बीडमध्ये असे सापडणारे वेडे ग्रामस्थ घरातील देवाऱ्यातील देवी प्रसाद म्हणून हा बेडा पुजतात. या मुद्रांचा आकार हरभऱ्याच्या डाळी इतका किंवा त्याहूनही थोडा मोठा असतो. या मुद्रांवर सुंदर कोरीव काम देखील आहे. म्हणूनच सोन्याचा पाऊस पडणारं गाव अशी दंतकथा या गावाशी जोडली आहे. काळाच्या ओघात शिलाहाराचा राजवटीत अनेक बदल होत गेले. त्यांच्या शिलालेख, शिल्प, वाडे, विरगळी याचे फक्त अवशेषच उरले. आधी बहुतेक जणांना या ऐतिहासिक गावाचा विसर पडला, पण गेल्या दोन वर्षात ग्रामस्थांच्या सहकार्यामुळे आणि शिवशक्ती प्रतिष्ठान अधिक कसबा बीडच्या यंग ब्रिगेडने अथक प्रयत्नामुळे गावाच्या परिसरातील आणि शेतातील प्राचीन विरगळ्या एकत्र करण्यात आल्या आणि गावातील ग्रामदैवत शंभू महादेव मंदिराच्या परिसरात या विरगळ्या स्मारक उभं करून त्या ठेवण्यात आल्या. इथली प्रत्येक विरगळ वैशिष्ट्यपूर्ण आहे. साधारण विरगळ म्हणजे काय, तर एखाद्या युद्धात वीरमरण पावला तर त्याच्या स्मरणात एक शिला कोरली जायची, ज्याला आपण विरगळ या नावाने ओळखतो. म्हणजेच त्या वीरांचे स्मरण अनेक काळापासून राहावं यासाठी विरगळी तयार केल्या जायच्या. प्राचीन शिलालेख, मोठ्या प्रमाणावर सापडणाऱ्या विरगळी, प्राचीन मंदिरे, कोणालाही सापडणारा सुवर्ण मुद्रा हे सर्व पाहून गावचं आश्चर्यच वाटतं. इतिहासाच्या पानात दडलेल्या या गावाला जगासमोर आणण्यासाठी गावातील लोकांनी विरगळीला जपायचं तर ठरवलंय, पण आता ऐतिहासिक खजिना जतन करण्यासाठी वस्तू संग्रहालयाची गरज देखील भासू लागली.
जर वस्तू संग्रहालय झालं तर ऐतिहासिक वस्तूचं जतन देखील केले जाईल. प्राचीन काळापासून शिल्लक अवशेष, वर्षानुवर्ष चालत आलेल्या परंपरा, आख्यायिका आजही या गावाने जोपासल्या आहेत. तुम्हाला हे ऐतिहासिक गाव कसं वाटलं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा एकदा या गावाला नक्की भेट द्या. धन्यवाद.